अगदीच. पण असं म्हणतात ना, की आपले जवळचेच लोकं आपले खूप मोठे क्रिटिक असतात.
हं.
म्हणजे आपल्याला सांगतात ते, "बाबा तू चुकलायस" किंवा एकट्यात रूममध्ये जाऊन, की "हे तू बरोबर नाही केलंयस." हे मेजर क्रिटिक असतात आपल्या लाईफमधले.
हं. हं.
जेव्हा अ, प्रीमियरच्या वेळेस ना मी तितीक्षाचं आमच्याकडे बाईट आलेली. तर तितीक्षा त्याच्यात एक असं बोलली, की त्याचं स्वप्न पूर्ण होतंय.
हं.
आपण एक पार्टनरला सांगतो, की मला यांच्या यांच्यासोबत काम करायचंय, माझं स्वप्न आहे. तर माझं ते स्वप्न पूर्ण होतं. असं तू असं ती अ, त्या त्या व्हिडिओमध्ये बोलली.
हं.
सो जेव्हा तिने चित्रपट पाहिला किंवा ती जेव्हा त्या प्रीमियरला आली, ती बाहेर येऊन काहीतरी बोलली असेल किंवा तो मोमेंट काय होता?
हं. अ, म्हणजे अ, हंड्रेड पर्सेंट.
हं.
एकतर तितीक्षा इतकं मला कोणीच नाही ओळखत. म्हणजे ती मला खूप इन अँड आउट ओळखते. अ, म्हणजे काय, तर माझ्या मायन्यूट रिॲक्शन्स ज्या आहेत अ, सिद्धार्थ म्हणून, त्या तिला माहिती आहेत.
आ.
बरोबर. सो ती आम्ही सगळं झालं, घरी गेलो रात्री, अनघा होती, ती होती, आम्ही बसलो होतो.
हं.
त्यावेळेला ते मला तिने सांगितलं की मला तू कुठेच तू वाटला नाही, म्हणजे तू कम्प्लिटली वेगळा म्हणून आणि you surprise मी. तर मला असं वाटतं आपल्याला जी व्यक्ती खूप जास्त ओळखते तिला जेव्हा आपण सरप्राईज करू शकलो की माणूसच वेगळा वाटला, तर मग ओके, म्हणजे मग आपल्याला तर ती माझ्यासाठी खूप स्पेशल कॉम्प्लिमेंट होती. अनघा माझी जी बेस्ट फ्रेंड आहे ती पण तेच म्हणाली की तू एकदमच वेगळा वाटत होता, तू वाटत नव्हता. तर मला असं वाटतं की ओळखणारी लोकांना ज्या वेळेला आपल्याला असं वाटलं तर मग मला तर ती कॉम्प्लिमेंट माझ्यासाठी त्या, त्या पद्धतीच्या ज्या कॉम्प्लिमेंट्स आहेत त्या खूप स्पेशल होत्या. येस.
अगदीच. पण मी जो पहिला एकदम मी इंट्रोडक्शनला जे बोललेले, की आमचं दुर्दैव आहे का की तू सतत दिसत नाहीयेस.
हम्म.
पण नंतर असं पण वाटतं की बरं झालं सतत नाही दिसत आहेस. बरं झालं तू मोजकंच काहीतरी करतोयस, पण ते खूप छान करतोयस. बरं झालं जेव्हा अ, दहा वर्षांनी जेव्हा तुझी शोरील येईल तेव्हा तू काहीही केलेलं नसेल, ते तू एक सगळं मास्टर केलेलं असेल की मी हे केले किंवा मी छान केले काहीतरी.
Thank you. हम्म. हम्म. हम्म.
आता निवडताना, हे निवडताना किंवा पुढचं काहीतरी निवडताना सिद्धार्थ नेहमी असंच निवडणार आहे की जिथे अ, मी अ, छोटी भूमिका असेल तरी चालेल पण इम्पॅक्टफुल पाहिजे, की सिद्धार्थला आता लीड करायचं की आपण एकदा येऊया, एकदा लीडमध्ये बघूया काय होतं, की अख्खा चित्र जेव्हा जर मी एक चित्रपट इंटरव्हल पर्यंत जरी खांद्यावर उचलू शकतोय, तर जेव्हा मी पूर्ण चित्रपट खांद्यावर उचलेल तेव्हा एक मज्जा वेगळी असेल.
हम्म. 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 हम्म.
तर काय वाटतं?
हम्म, हम्म, हम्म. नाही, ऑफकोर्स मला म्हणजे, अ, याच्या आधी मी एक फिल्म केली, अ, जे एन यू नावाची, ती अनफॉर्च्युनेटली खूप लोकांनी पाहिलीच नाही.
हं. हं. हं, हं, हं.
अ, ती हिंदी फिल्म होती आणि, अ, त्याचं माझं म्हणजे त्याच्यात मी लीड होतो आणि तो खूप चॅलेंजिंग रोल होता आणि, अ, तसं म्हणजे काय म्हणतात परफॉर्मन्सेस आणि ते सगळं चांगलं झालं होतं.
हं.
अं, पण ती पोहोचली नाही फिल्म, त्यामुळे मला वाईट वाटलं होतं की अरे चल ठीक आहे नाही पोहोचली.
हं.
पण त्या प्रोसेसमध्ये मला म्हणजे ती जी एक फिल्म एक मोठा रोल थ्रू आउट आपल्या खांद्यावर घेऊन तू जे म्हणालीस की थ्रू आउट आपण ती फिल्म ते पात्र पूर्ण फिल्मवर असतं किंवा लीड असतो, तर ते जास्त चॅलेंजिंग पण असतं.
हं. हं, हं. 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 हो.
त्याच्यामुळे मला असं अजिबात नाही की मला छोटा करायचा आहे किंवा मला लीड करायचा आहे.
हं.
मला ऑफकोर्स ते पण करायचं आहे, हे पण करायचं आहे.
हं.
माझ्याकडे येणारा जो काही प्रोजेक्ट असेल किंवा मला जे करायचं असेल त्याच्यामध्ये मी जसं म्हणालो तो एक फॅक्टर पाहिजे की हा काहीतरी अनकम्फर्टेबल करणार आहे, मी आधी केलेलं नाही आहे.
मग मग मला असं असं चॅलेंज करणारे सगळेच रोल करायचे. मग मला असं मी जेन्युअनली मी फार नाही विचार करत की फार म्हणजे मला आता लीडच करायचंय, मला हेच नाही करायचंय.
हं. हं.
मग असं असतं तर मग मी हे केलं नसतं.
बरोबर.
पण म्हणजे मला माहिती नव्हतं त्याचं काय, आपल्या ऑडिशनला तेवढं मला नव्हतं कळलं त्यावेळेला.
हं.
पण मला त्या रोलमध्ये पोटेन्शियल दिसलं की अरे हे काहीतरी चॅलेंजिंग आहे, इंटरेस्टिंग आहे, ते मी केलं. मग मला ऑफकोर्स पुढे लीड पण करायचे. आता मी दोन फिल्म्स करतो पण आहे, ते पण वेगळे रोल्स आहेत.
हं, हं.
पण नुसतं आता लीड करायचंय म्हणून काही पण करायचं असं नाही, त्या रोलमध्ये काहीतरी गंमत पाहिजे.
हं, एक्झॅक्टली.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.